नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 7वे भिंगे व त्यांचे उपयोग याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण बहिर्गोल भिंगाचे उपयोग या घटकाचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये 4 उपघटक आहेत. त्यातला पहिला जो उपघटक आहे तो आहे साधा सूक्ष्मदर्शक. तर चला आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर साधा सूक्ष्मदर्शक काय, तर कमी नाभी अंतराच्या बहिर्गोल भिंगाने एखाद्या सूक्ष्म वस्तूची तिच्यापेक्षा मोठी, आभासी आणि सुलट प्रतिमा तयार होते, त्याला साधा सूक्ष्मदर्शक म्हणतात. साध्या सूक्ष्मदर्शकाला विशालक म्हणजे मॅग्निफाईंग ग्लास असेही म्हणतात. साध्या सूक्ष्मदर्शकाच्या साहाय्याने वस्तूची 20 पट मोठी प्रतिमा मिळवता येते. घड्याळ दुरुस्त करण्यासाठी, रत्नांची पारख करण्यासाठी व त्यातील दोष शोधण्यासाठी याचा उपयोग होतो. इथे आकृती अ तुम्हाला दाखवलेली आहे आणि ब सुद्धा दाखवली आहे. त्यामध्ये अ मध्ये आहे वस्तू भिंगाजवळ असताना ती कशी दिसते आणि वस्तू भिंगाच्या नाभीवर असताना ती कशी दिसते. हे आहे साध्या सूक्ष्मदर्शकाची आकृती. आता ब संयुक्त सूक्ष्मदर्शक म्हणजे लहान आकाराच्या वस्तू पाहण्यासाठी साधा सूक्ष्मदर्शक वापरतात, परंतु रक्तकणिका, प्राणी व वनस्पतींच्या पेशी, बॅक्टेरियासारखे सूक्ष्मजीव यासारख्या अतिसूक्ष्म वस्तू साध्या सूक्ष्मदर्शकाने पुरेशा विशालित होत नाहीत. अशा वस्तू पाहण्यासाठी संयुक्त सूक्ष्मदर्शीचा वापर करतात. संयुक्त सूक्ष्मदर्शक हा नेत्रिका व पदार्थ भिंग अशा दोन बहिर्गोल भिंगांचा बनलेला असतो. पदार्थ भिंगाचा छेद लहान असतो व त्याचे नाभी अंतरही कमी असते. नेत्रिकेचा आकार मोठा असून तिचे नाभी अंतरही पदार्थ भिंगाशी तुलना करता जास्त असते. दोन भिंगाच्या एकत्रित परिणामाने अधिक विशालन मिळवता येते. आता ह्या ज्या प्रकारच्या संयुक्त सूक्ष्मदर्शक आहेत तर हे आपल्याला लॅबोरेटरी म्हणजे जिथे ब्लड टेस्टिंग वगैरे होते किंवा म्हणजे डॉक्टर्स किंवा ज्या लॅबोरेटरी असतात अशा ठिकाणी ह्या वापरल्या जातात. आकृती 7.17मध्ये दाखवल्याप्रमाणे वस्तूच्या प्रतिमेचे विशालन दोन टप्प्यात होते. एका भिंगाने तयार झालेली प्रतिमा दुसऱ्या भिंगासाठी वस्तू असते. दोन्ही भिंगाचे अक्ष एकाच सरळ रेषेत असतात. ही भिंगे एका धातूच्या नलिकेमध्ये अशा रीतीने बसवलेली असतात की त्यांच्यामधील अंतर बदलता येते. म्हणजे ह्या आकृतीवरून आता ते लक्षात येते बघा. क दूरदर्शी किंवा दुर्बीण. अतिदूरची वस्तू स्पष्टपणे व विशालित स्वरूपात त्याच्या बारकाव्यासह पाहण्यासाठी दूरदर्शी या प्रकाशीय उपकरणाचा उपयोग करतात.
दुर्बीण. तारे, ग्रह यासारख्या खगोलीय वस्तू पाहण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या दूरदर्शकास खगोलीय दूरदर्शक म्हणतात. त्याचे दोन प्रकार आहेत, अपवर्तनी आणि परावर्ती. तर अपवर्तनी दूरदर्शकामध्ये भिंगाचा वापर करतात आणि परावर्तीमध्ये आरसे व भिंग या दोन्हीचा वापर करतात. दोन्ही उपकरणांमध्ये पदार्थ भिंगाने तयार केलेली प्रतिमा नेत्रिकेसाठी वस्तूचे कार्य करते आणि अंतिम प्रतिमा तयार होते. पदार्थ भिंग हे मोठ्या आकाराचे व जास्त नाभी अंतर असणारे असते, जेणेकरून दूरच्या वस्तूकडून येणारा जास्तीत जास्त प्रकाश एकवटला जाईल. याउलट नेत्रिका भिंगाचा आकार लहान असतो व नाभी अंतरही कमी असते. ही दोन्ही भिंगे धातूच्या नलिकेमध्ये अशा रीतीने बसवलेली असतात की त्यांच्यामधील अंतर बदलता येते. दोन्ही भिंगांचे अक्ष एका सरळ रेषेत असतात. सामान्यपणे समान पदार्थ भिंग परंतु वेगवेगळ्या नाभी अंतराच्या नेत्रिका वापरून दूरदर्शकाच्या साहाय्याने विभिन्न विशालन मिळवता येते. म्हणजे आता इथे 7.18 ही अपवर्तनी दूरदर्शक इथे आपल्याला त्यांनी आकृती दाखवलेली आहे. ड. प्रकाशीय उपकरणे. बहिर्गोल भिंगाचा उपयोग कॅमेरा, प्रोजेक्टर, वर्णपटदर्शक वगैरे विविध प्रकाशीय उपकरणांमध्ये होतो. आणि ई. चष्मे म्हणजे बहिर्गोल भिंगाचा उपयोग दूरदृष्टीता दोष निराकरणासाठी वापरण्यात येणाऱ्या चष्म्यामध्ये होतो. असे हे पाच याचे उपयोग आहेत बहिर्गोल भिंगाचे.